नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मसालेदार भात. वरण भात भाजी चपाती आपण रोजच जेवतो, पण कधीतरी आपल्याला काहीतरी वेगळं, चमचमीत आणि चवदार खावं असं वाटतं. शिवाय ते पोटभरू आणि पौष्टिक असावं असंही आपल्याला वाटतं. म्हणूनच आज आपण भरपूर भाज्या घातलेला मसालेदार भात करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. मसालेदार भात करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी 1.25 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. गाजर, फरसबी, फ्लॉवर, मटार, बटाट ही 5-6 कढीपत्त्याची पानं आहेत. तेल, तूप, मीठ, हे आलं आणि लसणाची भरड आहे. कांदा, टोमॅटो, गरम मसाला, काजू, धणाची पावडर आहे, हा खडा मसाला आहे आणि ही हळद आहे. मध्यम गॅसवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. पॅन तापले, साधारण 2 चमचे आपण तूप घालूया आणि तूप छान असं पसरून घेऊया. आता त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. खडा मसाल्यामध्ये मी 3-4 मिरी, 2-3 लवंगा आणि 2-3 मी वेलची घेतली आहे. आपण या खडा मसाला आणि तुपामध्ये हे भिजवलेले तांदूळ छान परतून घेणार आहोत आधी. म्हणजे आपल्या भिजलेल्या तांदळामध्ये खडा मसाला आणि तुपाचा स्वाद छान मिक्स होईल. तांदूळ तुपावरती 2-3 मिनिटं आपण छान परतून घेऊया. आता या वाटीने मी ही तांदूळ मापलेले आहेत. 1.25 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणून त्याच्या दुप्पट 2.5 वाटी आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. 1, 2 आणि 2.5 वाटी पाणी घालणार आहोत आपण.
चवीला अर्धा छोटा चमचा मी हे मीठ घालते, नाहीतर आपला भात अळणी लागेल ना, म्हणून मी चवीसाठी थोडंसं मीठ घालते आहे. आपले सगळे पदार्थ घालून झालेले आहेत. आता 3-4 मिनिटं आपण झाकून ठेवून छान वाफ घेणार आहोत आपल्या भाताला. आपल्या दुसऱ्या गॅसवरती भात होतोय तोपर्यंत आपण भाज्यांना फोडणी घालून घेऊया. सर्वात प्रथम ना आपण थोडंसं जास्तीचं तेल घालूया आणि हे जे काजू घेतलेले आहेत ते आपण तळून घेऊया, सोनेरी रंगावर तळून घेऊया. काजू सोनेरी रंगावर झालेले आहेत, आता काढून घेऊया आपण ते वाटीमध्ये. आणि हे जास्तीचं तेल आहे ना ते थोडं आपण कमी करूया. जास्तीचं तेल आपण कमी केले. आता ह्याच भांड्यामध्ये आपण भाज्यांना फोडणी घालूया. आलं लसणाची प्रथम भरड घालूया. एक 5-6 आपण कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्त्याचा स्वाद छान येतो भाताला. लसूण करपू द्यायचा नाही, त्याच्या अगोदरच आपण कांदा घेतलेला आहे ना बारीक चिरलेला, तो घालूया. कांदा पटकन मऊ होण्यासाठी मी अर्धा छोटा चमचा मीठ घातले त्याच्यामध्ये. मिठामुळे कांदा पटकन मऊ होतो. एक 2 मिनिटं झाली आहे कांदा आपण फोडणीला टाकून. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण छान परतून घेऊया फोडणीमध्ये.
आणि हे कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी एक 1.5-2 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि एक वाफ घेऊया. दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आपला भात साधारण 80-90% झालेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि झाकून ठेवूया. 1.5-2 मिनिटं झाली, झाकण काढूया. आता टोमॅटो कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालूया प्रथम, धणा पावडर आहे ती घालूया, कांदा लसूण मसाला आहे हा तो घालूया. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आता त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकायला सुरुवात करूया. प्रथम आपण बटाटा टाकूया, फ्लॉवर, गाजर घालूया, आता फरसबी घालूया. मी हे सगळे एक एक वाटी घेतले आहेत. फरसबी 1 वाटी, गाजर 1 वाटी, फ्लॉवर 1 वाटी आणि मटार मात्र अर्धा वाटी घेतलेली आहे. छान ढवळून घेऊया, म्हणजे मीठ मसाले छान भाज्यांना लागतील. आणि भाज्या शिजण्यासाठी साधारण पाव पेला मी पाणी घालते. पाणी घातलं नाही तर आपले मसाले जळतील आणि भाज्या पण छान शिजणार नाहीत. आपण त्या वाफेवरच शिजवणार आहोत, पण थोडं पाणी घालणं जरुरी आहे. आता एक 3-4 मिनिटं आपण हे वाफवून शिजवून घेणार आहोत भाज्या. भाज्या वाफेवर ठेवून एक 5-1 मिनिटं झालेली आहेत. काढूया झाकण. भाज्या ह्या आत्ताच एकदम सगळ्या शिजवून घ्यायच्या नाहीयेत, थोड्या क्रंची ठेवायच्या, एकदम मकमकीत शिजवायच्या नाहीत. थोड्या क्रंची शिजवल्या की आपल्या दाताखाली भाज्या छान लागतात.
आणि आता याच्यामध्ये आपण गरम मसाला थोडा घालूया स्वादासाठी. खडा मसाला घातलाय पण गरम मसाला आपण स्वादासाठी घालणार आहोत. भाजी आपल्या 70-80% झालेल्या आहेत. आता 2 मिनिटं आपण झाकण देऊन एक वाफ देऊया आणि मग गॅस घालवूया. 2-3 मिनिटं झाले आहेत, भाजीचं झाकण काढून बघूया. बटाट शिजले का बघूया. बटाट शिजलेले आपला फ्लॉवर भाज्या जवळजवळ शिजत आलेल्या आहेत. आता आपण गॅस घालवूया आणि 1-2 मिनिटं आपण हे भाज्या या सगळ्या झाकून ठेवूया. आधी ना आपण वाफवलेला हा भात आहे ना तो ताटात काढून घेऊया. असा मोकळा मोकळा करून घेऊया. आता आपण ना मिक्सिंग करायला सुरुवात करूया. तर कसं करायचं, ह्याच पॅनमध्ये आपण मिक्सिंग करूया. पहिला लेअर आपण भाताचा घालायचा आणि दुसरा लेअर आपण भाजीचा घालायचा. हे मी पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालूया. त्याचा स्वाद खूप छान येतो भाताला. पुन्हा भाज्या घालूया. म्हणजे एक लेअर भाताचा, एक भाज्यांचा असं आपण घालणार. त्याने काय होतं, भाज्यांचा रस भातामध्ये छान मुरतो. आपले सगळे लेअर लावून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, तर भाजी आणि भाताचे जे लेयर्स लावलेले आहेत त्यांना आपण एक दम देणार आहोत एक 5-6 मिनिटांचा. आता आपण गॅस चालू करूया आणि अगदी स्लो गॅसवरती एक 4-5 मिनिट आपण या आपल्या भाताला दम देणार आहोत. दम देऊन 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वाव, आपल्या भाज्या आणि भात 80-90% आधीच शिजल्या होत्या आणि आता आपण 3-4 मिनिटं दम दिल्या, त्याच्यामध्ये उरलेली शिजण्याची क्रिया झालेली आहे. गॅस घालवूया आता आपण आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. भाज्यांच्या रसात मुरलेला आपला मसालेदार भात तयार आहे. सोबत आपण मसाला पापड दिलेला आहे. आता वेगळं काही खावंसं वाटलं तर हा भात नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.